नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज अवघ एकशे चौऱ्याण्णव क्विंटल कमीत कमेद कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल सर संत्राय चार हजार तीनशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोट येथील आजचे सोयाबीन बाजारभाव नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबांचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील